बऱ्यापैकी मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी कस्टमर भरपूर आहे आणि आमच्याकडे बऱ्यापैकी असे गणपतीच्या मूर्त्या, असे समय, हे असे आरतीचे ताट हे भरपूर चालतात. आता कसं आहे, पर्यावरणपूरक म्हणून पितळेच्या गणपतीच्या मूर्ती मागणी आता पहिल्यापेक्षा वाढलेली आहे, त्याचा पर्सेंटेज पण वाढलेला आहे बऱ्यापैकी. अशा मागच्या आपल्या समया चालू शकतात, हे असे दिवे चालतात देवापाशी आले देवापाशी लावायला.
कसं वापरायचं ते पण सांगा.
हे वात घालून हे असं ओपन करून हे कमी जास्त करू शकता तुम्ही, जेणेकरून हो बऱ्यापैकी आता तर मागणी जी भरपूर आहे, पहिल्यापेक्षा आता ही जास्त मागतात ते.
हे दिव्यांचा ट्रेंड चालू आहे का?
आणि अशा पितळेच्या देवांच्या मूर्त्या पण आहेत, त्या पण भरपूर मागणी झालेली आहे तिची. पूर्वी कसं POP ह्याच्यामुळे ते नदी म्हणा प्रदूषण ते व्हायचं, ते आता कस्टमरने याकडे पण कल दिलेला आहे. पूर्वीच्या तुलनेत आता आमचा एक 20% तरी वाढलेले आहेत मूर्त्यांमध्ये म्हटलं तर. तसं बऱ्यापैकी या रेंजच्या घेतल्या ना एक 5 ते 6 इंचाच्या 6,500, मोठी घेतली तर एक 10,000, त्याहून मोठी घेतली 20-25 हजारपर्यंत जातात. तसं ते काम येतं, वजन येतं, त्यामुळे थोडी किंमत बसते तिची.
गणेशमय वातावरण आहे असं वाटतंय का?
हो, खूप खूप वाढतं, पण ते पुराचं सावड तेवढं आत्ता नको. पावसानं गणरायानं आशीर्वाद दिला तर ते पण कमी होईल.